कडक. ए रमेश मामा ये फटाफट, तीस मजा आई. बघायचं नाही, बघायचं नाही. रॉकेट सारखं आवडतं मंडळी बोलतात. रावस काम पीठ मंडळी,
मोठा मछली पेला.
रावस रावस. आहा आहा आहा, खेळतो खेळतो खेळो.
ताकद बरोबर आहे. चिकने बॉय
नमस्कार मंडळी, मी Akash Bhoir तुमचं पुन्हा एकदा स्वागत करतो आजच्या नव्या व्हिडिओमध्ये. मंडळी छोट्या वाण्यात चाललोय, डबल जार आहे. काल रात्री वाणं उचललेला, जार पण छोटा होता. आता चाललोय आता वाणं पेलायला, म्हणजे म्हावरं पकडायला. बघा यश आहे आपल्याबरोबर आणि रमेश मामा, आज तिघच जण आहे.
आज आपण ठीक आहे.
तर मंडळी एक महिन्यामागची छोट्या वाण्यात चाललोय आणि पाणी पण बदललं आहे, म्हणजे पाणीमध्ये मल आलाय, त्यामुळे म्हावरं पण थोडं कमी झाले. जसा जार वाढेन तसं म्हावरं येईन. आता काय मिळते ते आपल्याला पण नाही माहीत. चला बघू.
सगळं माहिती रमेश मला
रमेश मामा काहीतरी आणि काय रे मोठं, रमेश मामा आशा आहे.
बोलत नाही.
चला मंडळी, मंडळी होडी टाकले आपले बोसक्या जवळ आणि इथून चाललोय आपण पुढे जाला खाली करायला. पाणी बघा, हिरवा पाणी आहे. पाण्यामध्ये मल आहे, दिसणार नाही, नंतर दाखवतो.
मल्टी बसलेली आहे पाणीमध्ये, मल्टी आहे ते बघू शकते.
तर मंडळी आता जाला खाली करायला घेणार आहे, आता अलग होणार आहे. यश आता इथे जाणार आहे आणि आम्ही पाठी जाणार आहे. जाला खाली करायला घेतले, चाललो आपण वरती. जाला खाली करत करत बघा ते जालाला मल बघा केवढा आलाय, पूर्ण जाला असं लुटायला आलंय. बोलत होतो ना मल आलाय, बघा मल बघा केवढा आलाय, अख्खा जाला भरले मलाने. ही रात्री वाहनं उठताना आम्हाला समजलेलं पाणीमध्ये मल आहे. मला पायी पाणी पण नाही पास होत, त्याच्यामुळे वाहनं पण बघा सर्व बांबू वाकलेत पुढे.
वाना बी मोराला आलाय, मल्टी बी आलाय,
जार थोडा मोठा असला असता ना तर बांबू सर्व तुटले असते. मलबाई बघा, पूर्ण पालाव बघा काला काला झालाय, पूर्ण मल लागलाय, पाणी पास ना होत.
मल्टी पक्के आले,
तर बघा मंडळी, मल्टी बघा कशी लागले जालाला, पूर्ण जाला भरले मल्टीने. तर चाललो आम्ही वरती. हा भाग जाला खाली करून झालाय ना, काट्या बघा सर्व लोटलेत.
मल्टी बी भरपूर आली आहे.
मल्टी बघा,
वाना बी लोटेल असं वाटतंय.
जार थोडा मोठा असला तर वाना मोडले असता पूर्ण. तर मंडळी रमेश मामा इथे उतरलेले आहेत, आपण चाललोय आता पुढे. पक्षी तर भरपूर आलेत, त्या खालप्यामध्ये जाणार आहे वॉल मारायला. बघा मंडळी, थोडंच पाणी उडलंय. यशचा पण पालाव सोडून यश आलाय खाली. आपल्या वाण्यात दोन बोसके आहेत, एक यश आहे तिकडे आणि इथे एक आहे, ते पण भरून ठेवले. नंतर वॉल मारून बघू आपल्याला काय मिळते. असं मावळं सर्वात छोटं आहे, मोठं काय मिळलं तर चांगलं, नंतर समजेल काय मोठं आहे ते. बघा मंडळी, एक पिलसा दिसला आपल्याला एक, पोत पोत चाललाय पुढे. मंडळी थोडाच पाणी उडलाय आणि पाणी भरपूर स्लो सुकते. वरात साईज बघा, कडक साईज आहे, एक नंबर पीस. यश, पहिली बोनी वरातची आपली. तर मंडळी मोठा पीस दिसलाय रमेश मामा जवळ, आता चाललोय. यश पण येतो पाटील, तर दाखवतो तुम्हाला. कुठं आहे यश पण आला, रमेश मामा जवळ पोहोचलोय. पाणी भरपूर स्लो सुकते. बघा इथे खड्ड्यामध्ये बसले, लांबूनच काटा बघू शकता. साईज पण मोठीच आहे, एक नंबर साईज आहे. बड्डा. तर मंडळी यश बोलते दोन आहे,
खूपच जमलो मी. स्पेशल व्हिडिओ काढायला लागला.
दोन आहे तर यो मेल.
बघून दे कुठे येऊ.
बाबा बाबा बाबा,
डबल आहे. हो,
कडक. ए रमेश मामा ये फटाफट, हीच मजा आहे. ए यश माझे मला ते
निघाला.
I I I पक्का धावरा घेतले. चिक्का अक्का अंग तिंबीर पाणी उरव सोबत तिंबीर. म्हणजे आई सत्यानाश. का मंडळी हालत बघा काय केली यांनी. बघायचं नाही, बघायचं नाही.
चल ते
नाराय करा.
पीस बघा काय, एक नंबर पीस भेटलाय.
थांब थांब थांब, शिंगाली पायाखाली आहे. काटा मला तर खपलू बी.
आता बेकार मला सगळं व्हिडिओ साठी आयचं टाकायचं असेल ना, आयचं टाकून. अरे मंडळी पीस बघा काय काम पच्चीस झालेलं आहे मंडळी. बघा
तेव्हा आपला कसं असतं माहित आहे ना तुम्हाला. टमाटर नाही रमेश धावते जो आकाशने बटन धरून ठेवला त्याच्यावर गेलाय तो. बारका आहे, खालतील मोठा आहे. अमित ताकद न खपाव त्याने.
रमेश मामा
त्याने धरायला घेतलाय त्यावर ताकद न खपव त्याची.
एक्सपर्ट आहे रमेश मामा, दाखविलं पण नाही बघा. काय हात पाडे
मंडळी शिंगाली बघा, शिंगाल्या भले
हो
हाता सगळं तिकडे. मंडळी सगळे चवीत मावरा हेच आहे, पण काटा पक्का असतो याच्यात.
मोरा
बेस्ट मावरा मतलब बेस्ट
असा
प्रॉन्स.
टायगर जिंदा है.
रमेश फटाफट ये, आपला थोडा करून जायचं आहे घरा. मंडळी आपलं ये स्नायपर <laughs> बंदूक
पिल्सा
सगळ्यात फास्ट असते.
अरे याला बोलतोय स्नायपर, रॉकेट सारखा उडतो मंडळी.
लय पिल्सा
यो जेव्हा तुम्ही याला उडताना बघाल तेव्हा मजा येईल.
मजा आहे. तो दुसरा वल्टीन पण पोहोचले बघ.
वल्टन पिलसा नाही तो, बड्डा नाही तो.
तो बड्ड बड्ड आता बघितला, काटा मी बघितला नाही, काटा काटा बघितला मी.
यायचा यायचं मावरा पण उठवतो पहिला. मग ठीक आहे. माझा अंदाजित एक बड्डा, एक टायपेन आणि एक पिलचा वाटते मला. पण मोठ नाही रावस का टकरावाला तो काय बड्डा पण मोठा आहे. रावस तो बड्डा, दोन रावस आहे, दोन बड्डा आणखी येतो तो येता मंडळी.
त्यांची त्यांची त्यांची
खास मावर या ठिकाणी दोन रावस दोन बड्डा. अमित भाऊ त्याने खाल्लाय बार का बड्डा.
आणि बड्डे
तर बघा आता आकाश तुकी येणार आहे रावस.
मंडळी
अमितने आणलाय बड्डा मस्तवाला. यो पण एक चौवीस मासा मस्तवाला रावस.
दाडा
हे बघ आकाश खाटकूट बारका
एक नंबर मारो पडले, थोडंच पडले पण मिक्स मारो पडले.
काय खाटकूट मस्त आहे बारका.
हे बड्डी बघ किती आलेली वरती.
बड्डे मस्त मंडळी आज नशीब बरं आहे. एक करतो तीन तीन चार चार बड्डे.
आम्हाला तर मावरं वाटलं पण नव्हतं.
हो नाईस नाईस. एवढा मोठा आहे त्याला पण आकाश. चला या मंडळी मावरा घालले तरी पण आकाशाला समजलं नाही.
मोठे मावराच्या टप
आणि या ठिकाणी पण टकरावाला आहे बघा पाटील आकाश जवळ. बघा मंडळी आकाशने धरला आहे. अमितला नाही भेटणार नव्वद टक्के. चार चार आहे का आईला?
काय बोलायचं, कचकन हात फाडीचा.
हे बघ एक दोन, आकाशने टाकला दोन, चार जायला आईला पाच आणि टोटल.
अल्पिन किती असतील?
अल्पन नाही त्याला.
बरं आहे
तो अजून पुढे गेला एक अमितचे. तो धरला बघ, ते काढा लागेल पाय फाडेल. बड्डा बघा मंडळी झालं याच्यात पण बसून पण गेले.
काम फिट मंडळी, वाटलं पण नव्हतं रे, एकदम जोडी.
कडक पीस.
चल घे घे सचिन पटकन उचल.
सचिन आम्ही आपला कॅमेरा टीमला मंडळी कोणलाच नाही बड्डा भेटे कारण की फुल ताकदीव आहे.
अमित टाकती आज आज मल्टी पक्की भेटली त्यानं. बघा या या
आहा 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 खेळतो खेळतो खेलो. चला मंडळी बाकीचं बड्डा गेले आता सगळं आपले बोसकेत. तर मंडळी आज वाटलं तर काय पडणार नाही कारण की ज्या ठिकाणी यायचं अख्खा दिवस गेला आहे ना ताई, त्यामुळे मला वाटलं काय पडणार नाही,
धडक मारू पडले. रमेश मा येसल. आम्हाला वाटलं जेवायला मारू भेटेन तर नाही.
पण नशीब आहे बरा. त्यामुळे काला मासा पण माझा फेवरेट पडलाय, जाणार ना माझ्या पोटात.
काला बसा.
भाऊ आता वल मध्ये बघा काय भेटेन तुम्हाला, कारण की बेस्ट मावर याच्या शिल्लाशे बड्डे आली म्हणजे रावस आयला.
रावस रावस हा मंडळी रावस बघा,
दोन बड्डे ते वरती जाऊन थांब बसले त्याला.
रावस रावस
अरे दोन बड्डे ते वरती जाऊन बसले.
याचा
हे आकाशी बोलते मी करतो आज नाही करणार पण नेक्स्ट टाइम करेन. अख्खा मंडळीचा बेस्ट मावरच आहे.
हे वलगी वलगी चल रमेश मामा.
बाहेर जा बाहेर जा बाहेर जा, वॉल गेला. त्याने हाणला मस्त पीस एकाच. आज फुल मजा. आपण तिघ होतो,
फुल मजा. आशा पण नव्हती मोठं मारू
ये गेलता ये नाही धोनी गेलता
ठीक आहे ठीक आहे ठीक आहे.
चिंबूरचं फक टाकायसाठी आलेत मजा घ्यायला माहोर तुकासाठी
दाखवा होतं दाखवा लागा तो हात फाडीत ना तेच घाबरट.
चिंबोरीला. त्या ठिकाणी अजून तीन बारक बार दोन बारक बारक आहे.
रमेश मामाला घे, रमेश मामाला घे.
रमेश मामा बघा मावर घेत आहे. रमेश मामाचा मावर, रमेश मामा हाणलेला मावर बघा.
हे बघ बॉल मारायचा काय?
नॉर्मल साईज खाटकूट आला, काही त्याला खाजरी बोलतात पण दिसला नाही मला. बघूया काय खाटकूट नाही दिसला काय,
हे दोन तीन बड्डे बघ त्या.
बघूया या ठिकाणी. बारीक बारीक हे मावर मस्त आहे आणि चवीत मावर लागते ऐसं मावर पण. बघा, खाटकूट भेटला आपल्याला. इकडे खाटकूट बघा. आकाश आकाश याला खाजरा बोलतात काय जण, खारपी खाजरा मतलब खाजरा जाता ही. आणि याची जर याचा काटा ना बेकार आहे भाई.
हे आपले
काय भाऊ पक्की जण बोलतात यायचं यायचं आहे, पण आपला टाइम भेटे नाही, कारण की आम्हाला नव्हता माहीत, नसतं माहीत तर कव येवायचं आहे कव नाही, तो कोणाला आपण सांगू शकत नाही.
आमचंच कन्फर्म नसेल काय.
आम्हाला गेले.
मावरा बघा, हे मावरा आपला तुकाचा आहे, कारण की बारीक मावराच आहे आणि जे मोठं मोठं मावर ते एकदम स्पेशल मावर आहे.
त्याच्या नको शिंगाट लागू अमित. राजेश
बड्डी टाकू ठीक आहे बघा, थोडी बारीक प्रॉन्स भेटले त्याला. मंडळी तर चालले आपण खालप्याजवळ. तर या ठिकाणी पण एकात बड्डा आहे. वावचा वरचा भाग बघितला तर वाव आता भेटून का नाही माहित नाही, कसली मोठे ते पण माहित नाही.
मावरा काय नव्हतं, मल्टी होती तर मोठं मावरा मस्त निघाला. त्यात मन खुश झाले.
म्हणजे एक महिन्यानंतर आलो त्यामुळे आपल्याला मावर भेटला असेल. आणि स्पेशल मोठे वरचा पटा पाहिजे. अजून टाकी तो मोठा पीस.
बघा मंडळी अजून एक मोठा पीस आहे.
अंगाची हालत तर खराबच आहे.
पकड पकड पकड. काफीला आज मंडळी मल्टी पक्की लागली ना, हातात मिळत पण नाही. चिकट पक्की आज कुठलाच मावरा भेटत नाही. प्रत्येक दिवस ना आजच्या दिवसात भरपूर फरक आहे.
पा दिला नाही तो आवाज केला त्याने. पहिला भाऊ कायचा आवाज करतो हे.
तोंड वर बिल तर हाय, वाव असली तर मस्त दणदणीत असेल, तर ट्राय मारून बघू.
हाय हाय गेली भाऊ, मीडियम आहे. चिंबोर
मंडळी बघा ते गणाचा लागला बड्ड्याचा.
रक्त पण निघते. मावरा फुकट नाही भेटत, मेहनत लागते. बर्थडेचा काटा लागला. आमची मेहनत आम्हालाच माहित आहे. बारीक सालपट पडले मंडळी. मेन म्हणजे समोर भेटते बस जरा, कारण की माल होती या मालीच्या बाई कुठला वाना पण नाही उठणार लागलं.
हा
आर मंडळी अर्ध्या वाण्यामध्ये गेलो पर एक वाव पाणी होता तरी एक पीस नाही दिसायला. अर्ध्या वाणा गेलो ना तिथून मग शी माहोर मोठं दिसायला लागलं. काय बोलू, आईचा आशीर्वादच बोला एक प्रकार. बघा इथे यश आहे, इथून दोन्ही आलाय. थांब थांब थांब, यश करायला हो पुढे पुढे. हा मंडळी वर बघा टप पण आहे, पाऊन टप भरला, टप इथे भरला आपला. सोडली ते आपला छोटा नाकवा.
हे जाऊन पुढे नाको बनते.
बघा शिवरी पकडली आहे नी. दाखव बाबू, एकदम दोन तीन पकडले. गौरव अडवतोस तू.
डायरेक्ट घाबरलो. म्हणजे ताकद आहे आणि पक्का दमिले आणि तर टाकूया पक्का दिवसाने एक भेटला आपला.
बघा मंडळी मस्त की वाव भेटले आज, मस्त मिक्स माहोरं भेटला.
चलो
आता चला माहोरं धवायला. तर मंडळी आम्ही आलेला वाणा पेलेला, त्यांनी मदत केली, thank you. ते पण चिंबोरं पकडायला आलेले आहे, त्यांना पण मस्त चिंबोर भेटली. आणि दोन्ही त्यांचा मुलगा नील जनील छोटा नाकवा. तर मंडळी माहोरं धावायला घेतले बघा, मेन माहोराचा टप आहे, स्पेशल टप आहे.
कोण येते कोण
मंडळी एक नंबर मोठा.
आज मावराचे स्पेशल
इने ते ओडी मग ये ओडी मग नाही इने. इने हाते रे.
बोला
हो मागले आणले तुम्ही.
मला भेटली ना तुझी
माझे माझे
कसं वाटलं जनेल? एक नंबर ना मावरा?
सचिन काय आपला
मस्त आहे, कोलबी पण आहे थोडासा.
कोलबी आहे.
जरा साफ
साफ गेला रे तो. सचिन काय मावरा का खपला? तर मंडळी मावरे निवडायला घेतले बघा, मिक्स मावरो पडले. सालपट बोय मावरा नीट तेवढं पडलं नाही, ते सालपट पडले. टोण्या बट्टी तर एक नंबर पडले, पीस तर कडक पीस पडले.
खेळायला जायचं बघा.
वऱ्या त्या बड्डी राव चिवणी शिंगाल्या मिक्स आहे. हे मल आलेला तेव्हा आज बघा मोठं मोरं बघायला मिळालं आपल्याला. बोईमावर तर गायब झाले, आता खाडी पण सुकले, त्यामुळे आपण चाललोय वरती. तर मंडळी कधी सांगता नाहीत किंवा काय मावरं पडेल बघा. तर मल आलेला तर आपल्याला मोठं मावरं बघायला मिळते. आपलं वाहन रेन त्याची गॅरंटी पण नव्हती, मावरं पडेल त्या समजलं पण नव्हतं, कारण की एक शेवरी दिसलेली फक्त. बघा मेहनतचं फल.
शेवटी हाय पण नाही.
तर मंडळी हा ब्लॉग आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. आपल्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब केल्याशिवाय जाऊ नका. आणि मिळूया अशा छान व्हिडिओमध्ये, तोपर्यंत take care, tata, bye bye.